So hello everyone, welcome to my YouTube channel. तर आज मी मकरसंक्रांतीचं शूट करणार आहे आणि आज शूट दरम्यान काय काय होणार आहे आणि मेकअप कसा करणार आहे, त्यानंतर आमचं शूट कसं होणार आहे, आम्ही कशी कशी तयारी केली आहे, हे सगळं तुम्हाला व्हिडिओत बघायला मिळेल. आणि त्यानंतर शूटसाठी किती वेळ होतो आहे, कसे फोटो येणार आहेत, कशा क्लिप्स होणार आहेत, काय वगैरे सगळं तुम्हाला बघायला भेटेल. तर कनेक्ट राहा, व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, खूप शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
माझं बी हाय वेलवेटचं मग रेड कलर. काय करत होती?
ब्लॉग लावायचं होतं, तर आता जस्ट आमचा मेकअप सुरू झाला. तर स्टे कनेक्टेड गाईज आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
जाय बरं का तो तुम्ही.
ते येईल बरं त्या व्हिडिओ मध्ये कीर्ती.
तेच म्हणलं.
नाही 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 येते.
थोडं लागलं ना.
म्हणते या स्ट्रेटनिंग करताय, त्यात कसं काय एवढं वाजतंय. तर गाईज, हा होता माझा मकर संक्रांतीचा फायनल लुक. तर मी या लुकमध्ये कशी दिसत होते हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे आम्ही शूट करायला आलो होतो, तर या शूट दरम्यानच्या काही क्लिप्स आहेत त्या पण मी थोड्या अपलोड केल्यात. तर आता आमचं शूट कंप्लीट झालं होतं, त्यानंतर बरेच फोटो आणि व्हिडिओज घेतले होते मी. सो शूट कंप्लीट झालं आणि मी घरी आले. घरी आल्यानंतर मी मस्तपैकी वेट टिश्यूने पूर्ण मेकअप रिमूव्ह करून घेतला आणि त्यानंतर छानपैकी फेस वॉश केला, चेहरा धुवून घेतला आणि लिटरली गाईज खूप छान वाटत होतं मेकअप रिमूव्ह झाल्यानंतर. दिवसभर अशा पद्धतीने माझा डे स्पेंड झाला आणि घरी आल्यानंतर पण मी थोड्या रील्स केल्या होत्या.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
त्यानंतर.